हो, सगळे येतील. जयंत पाटीलच जाईल, जयंत पाटीलच जाईल.
खोत आणि
जयंत आता हे होणार. स्वतःपासून जयंत पाटीलच जातील. हो, शंभर टक्के.
दादा, ज्याप्रमाणे म्हटलं जात होतं, दादा, ज्याप्रमाणे म्हटलं होतं की शिवाजीराव गर्जे हे
मी सुरुवातीलाच महायुतीचे साधारण मी आता काही माझ्या सहकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की जरी पुढचे काही राऊंड झाले तरी देखील महायुतीचे सर्वच्या सर्व म्हणजे नऊच्या नऊ उमेदवार निवडून यायला काही अडचण नाही. पहिल्या राऊंडमध्ये तर किती उमेदवार निवडून आलेले ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि एकंदरीतच ही निवडणूक सगळ्या जनतेचं लक्ष होतं, महाराष्ट्राचं लक्ष होतं, वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सातत्याने पसरवल्या जात होत्या. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की आमच्याकडे पण मतं तशी बेचाळीसच होती, परंतु त्याच्यापेक्षा अधिक मतं मतदारांनी, आमदार महोदयांनी शिवाजीराव कर्जे आणि गर्जे आणि राजेश विटेकरांना दिली. त्याबद्दल मी त्या सर्व आमदारांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी टाकलेल्या विश्वासाला निश्चितपणे हे दोघंही योग्य पद्धतीनं काम तिथं विधिमंडळामध्ये करतील. जी काही पक्षाची भूमिका असेल, जनतेची भूमिका असेल, ती व्यवस्थितपणे मांडून त्यांचे प्रश्न सोडवतील. वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा होत होत्या, हे फुटणार ते फुटणार अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या, परंतु स्वतः एकनाथराव शिंदे साहेब असतील, devendra fadanvis साहेब असतील आणि आम्ही सगळ्यांनीच दोन तीन वेळेला एकत्र बसून बाबा भाजपची मतं भाजपने सांभाळायची, राष्ट्रवादीची राष्ट्रवादीनं, शिवसेनेची शिवसेनेनं, आणि जे बाकीचे मतदार आहेत, आमदार आहेत, त्यांना सगळ्यांनीच त्या ठिकाणी आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करायचा नाही किंवा विनंती करण्याचा प्रयत्न करायचा नाही. तर आम्ही साधारण वेगवेगळी जबाबदारी वेगवेगळ्या पक्षांनी वाटून घेतलेली होती आणि ती जबाबदारी वाटून घेतल्यानंतर आमची महायुतीची एकंदरीत एक युनिटी ही याच्यातनं सगळे महाराष्ट्राला पाहायला मिळालेली आहे. इथून पुढे देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीची एकी ठेवून आम्ही सगळेजण पुन्हा महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये कसं निवडून आणता येईल याकरता परिश्रम करूच करू. परंतु ज्यांनी ज्यांनी मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलंय त्या सगळ्यांचं मी आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. खरं आम्हाला वाटत होतं की ही निवडणूक बिनविरोध होईल, परंतु अचानक एक ॲडिशनलचा उमेदवार आला आणि त्याच्यामुळं निवडणुकीला एक वेगळ्या प्रकारचे रंगत चढली. पण आता निकाल आल्यानंतर साधारण चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि खूप मोठ्या संख्येने महायुतीचे आमदार vidhan parishad मध्ये निवडून गेलेले आणि तिथं पण अधिक चांगलं बहुमत महायुतीला मिळालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे. त्याकरता ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या त्या त्या सर्व आमदारांनी ऐकल्या, टीका टिप्पणी झाली, मीडियाला दाखवण्यात आलं, यांना इकडं नेलं तिकडं नेलं, परंतु शेवटी प्रत्येक जण एक परिवार म्हणून सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करत होते. कुठेही वेडेवाकडे प्रकार न घडवून देता अतिशय लोकशाही पद्धतीनं ही निवडणूक पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीनं केला आणि त्याला चांगलं यश मिळालं. त्याचा मनापासूनचा आनंद आणि मनापासूनचं समाधान मला आहे, माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे, आमच्या सगळ्या आमदारांना आहे, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे, महायुतीला आहे. एवढंच मला या निमित्तानं
अदृश्य शक्ती कोण अदृश्य शक्ती कोण होती जी दादांच्या मागे? कारण दादांना बेचाळीस आमदार असताना देखील अधिकची मतं मिळाली आणि दोन्ही उमेदवार घेऊन निवडून आले.
मी तुम्हाला सांगितलं ना की ह्याच्यामध्ये आम्हालाही मतं तशी बघितले तर कमी होती. आपले स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांना पण तशी मतं कमी होती, परंतु जे अपक्ष असतात, जे इतर काही छोटे छोटे तिथले पक्ष आहेत ते असतात. आता बच्चू कडू साहेबांनी तर तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की मी ह्यावेळेस माझी दोन्ही मतं शिवसेनेला शिवसेनेला दिलेली. अशा प्रकारे वेगवेगळ्या लोकां मतदारांनी, आमदारांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली आणि त्याच्यातून हे सगळे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्या गोष्टीचं समाधान आहे. मी खरोखरीच सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, मनापासून ह्या सगळ्या उमेदवारांचं अभिनंदन करतो.